सर्व भ्रष्ट लोक घ्यायचे, तुमचा पक्ष कुठे? भाजपची भ्रष्ट काँग्रेस झाली, संजय राऊतांचा हल्लाबोल. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचा हल्लाबोल सुरूच आहे. सर्व भ्रष्ट लोक घ्यायचे, तुमचा पक्ष कुठे? भाजपची भ्रष्ट काँग्रेस झालेली आहे, असे खासदार संजय राऊत म्हणाले. ते श्रीरामपूर येथील सभेत बोलत होते. संजय राऊत म्हणाले, श्रीरामपूरमध्ये ठिकठिकाणी उद्धव ठाकरे यांचे स्वागत झाले. श्रीरामपूर जणू अयोध्या झाली. सत्याचे शिवधनुष्य उद्धव ठाकरे घेऊन जात आहेत. सत्ताधारी फोडाफोडीचे राजकारण करत आहेत. एखादा पक्ष फोडायचा, त्यांचा नेता घ्यायचा. ajitpawar गेले, शिवसेनेतून मिंधे गेले आणि अशोक चव्हाण गेले. अशोक चव्हाण भाजपवासी झाले, असेही संजय राऊत यांनी नमूद केले. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की अशोक चव्हाण यांचे वाईट वाटत नाही, भाजपची दया येते. मोदींपासून सर्वांनी अशोक चव्हाण यांच्यावर एवढे आरोप केले, कोर्टात गेले. मोदी नांदेडलाही आले होते, त्यांनी भाषणात सांगितले. फडणवीस बोलले होते की अशोक चव्हाण हा लीडर नाही डीलर आहे. आता काय केले, असा सवालही संजय राऊत यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Shrirampur.